सोमजाई मातेचा आशीर्वाद घेऊन अपक्ष उमेदवार राहुल गायकवाड यांच्या प्रचाराचा प्रारंभ. सामाजिक कार्यकर्ते शशिकांत खरात यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराला सुरुवात. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षाचे नेते आपले उमेदवार विजयी होण्यासाठी सर्व ताकद पणाला लावताना दिसत आहे. विविध ठिकाणी प्रचाराला सुरुवात झाली असून खोपोली प्रभाग क्रमांक सहा मधील अपक्ष उमेदवार राहुल गायकवाड यांच्या प्रचाराला देखील सोमजाई मातेचा आशीर्वाद घेऊन सामाजिक कार्यकर्ते शशिकांत खरात यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी अपक्ष उमेदवार राहुल गायकवाड यांच्या प्रचाराला स्थानिक रहिवासी व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं अशा घोषणा देत प्रभाग क्रमांक सहा मध्ये जनतेचा नारा घुमला होता. प्रचाराला सुरुवात झाल्याने उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त करताना प्रभाग क्रमांक सहा मध्ये नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी आपण निवडून लढवत आहोत. मतदारांच्या आग्रहाखातर सर्व जाती धर्मातील नागरिकांचा पाठिंबा व आशीर्वाद आपल्या मागे असल्याने येणाऱ्या निवडणुकीत विजय निश्चित आहे, अशी अपेक्षा प्रभाग क्रमांक सहाचे अपक्ष उमेदवार राहुल गायकवाड यांनी व्यक्त केली आहे.
दिनांक वीस तारखेला आज आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात करत आहोत. आई सोमजाई मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, आई आई मरियाई मातेच्या चरणी नतमस्तक घेऊन आणि सर्व देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि सर्व वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही आमच्या प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. येणाऱ्या तीन तारखेला आमचाच विजय होणार हे शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो आई सोमजाई मातेच्या चरणी. मी गेली दहा वर्ष मी आमच्या प्रभागामध्ये खूप विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती विकास कामे तुम्हाला तुम आमच्या प्रभागात फिरलेत तर तुम्हाला दिसेल. टर्फ ग्राउंड, रस्ता, गटारे, नवीन लाईट पोल, तुम्हाला नवीन गोसावी समाज व परमार कंपाऊंड मधलं वॉल कंपाऊंड तुटलं होतं, अशी बरीचशी कामे आहेत जी प्रभागामध्ये आम्ही आता केलेली आहेत. परंतु येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर प्रभागामध्ये चांगली कामं करायची असतील, क्वालिटीची कामं करायची असतील तर आम्हाला असं वाटतं का लोक आम्हाला त्या कामांच्या जीवावर आम्हाला निवडून देतील. मी अपक्ष निवडून लढत असलो तरी हे सर्व जनता हा माझा पक्ष आहे, सर्व धर्म समभाव हा माझा अजेंडा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आम्हाला आहे का सर्व धर्मांचा मान करा, सर्व धर्मांचा सन्मान करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून ठेवलेलं आहे त्याचा आम्ही कायम सन्मान करतो आणि कायम करत राहणार. त्यामुळे ही निवडणूक मला या सर्व जणांच्या आशीर्वादाने सोपी झालेली आहे. येणाऱ्या दोन तारखेला माझ्या प्रभागातील सर्व मतदार प्रभाग क्रमांक सहा मधील नवीन चेहरा म्हणून, नवीन चेहऱ्याला संधी म्हणून आणि नवीन चेहरा विकासाला संधी म्हणून, नवीन विकासाला गती म्हणून मला शंभर टक्के राहुल यशवंत गायकवाड, यशवंत गायकवाड यांच्या मुलाला शंभर टक्के यावेळेला संधी देतील आणि आमच्या वडिलांचं स्वप्न जे काही वर्षापूर्वी अपुरं राहिलं होतं ते नक्की यावेळेला पूर्ण होणार. राहुल यशवंत गायकवाड या सर्व त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांच्या मदतीने, आणि हे तुम्हाला मी ग्वाही देतो का मी प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे.
महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय! विजय असो.